कशा आहात तुम्ही?
माझा चहा माझा परिवार.
आता मी आलेला आहे बस स्टँडवरती, जाणार आहे मी अकोल्याला. माझी बाईक पण आहे माझ्यासोबत आणि ऊन पण खूप चालू आहे, म्हणजे तपत आहे. तर जमलं तर मी बाईकने जाणार किंवा मग बसने जाणार.
पूजा, माझ्या काकांवर कर्ज हवंय, काय करू?
तर तुम्ही बघू शकता की मी बस स्टॉपवरती आहे, शेगाव बस स्टॉप.
अर्बन आहे ना, त्यांच्या सर्व शाखांवर सवलत आदर आणि शेतकऱ्यांसाठी शेतमाल तारणावर अल्प व्याजदरात लघु कर्ज उपलब्ध होतं.
लगेच त्यांना सांगतो.
अधिक माहितीसाठी जवळच्या बुलढाणा अर्बन शाखेला अवश्य भेट द्या.
या लव लवकर लाईव्हला सर्वांना बस स्टॉप दाखवतो, शेगावचं बस स्टँड.
पुढील प्रवासासाठी आपणास शुभेच्छा.
बसचा प्रवास सर्वात सुरक्षित आहे.
या पटापट लाईव्हला मित्रांनो.
नेहमी राज्य परिवहन बसने प्रवास करून आम्हाला सेवेची संधी द्यावी.
एक वाजून तीस मिनिटांनी सुटणारी शेगाव चांदूर बाजार बस क्रमांक बावन्न एकोणीस फलाट क्रमांक पाच वर थांबली आहे. ती बस अकोट, आंधळगाव, परतवाडा, चांदूर बाजार मार्गे जाते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. कशा सर्व? मी आता आलेले आहे बस स्टँड वरती, शेगावचं बस स्टँड तुम्हाला दाखवतोय बघा.
धन्यवाद.
प्रवासात नको सुट्ट्या पैशांची कटकट. युपीआय पेमेंटद्वारे आता तिकीट काढा पटपट.
अरुण पाटील नमस्कार दादा. अरुण दादा नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आता एसटीच्या प्रवासामध्ये फोन पे, गुगल पे यासारख्या युपीआय पेमेंटद्वारे तुम्ही वाहनाकडून तिकीट काढू शकता.
अरुण दादा तुम्ही एक कमेंट करा, तुम्ही तुमचे तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब करतो दादा. अरुण दादा नमस्कार तुम्हाला. जेवण झालं का अरुण दादा? मी आहे बस स्टँड वरती शेगावच्या, हे बघू शकता तुम्ही. रात्री काय आलेच नाही लाईव्हला? नाही ना दादा, मी रात्रीला नाही आलो. मला शेगावून यायला खूप उशीर झाला दादा, त्याच्यामुळे मग नाही घेतली मी रात्री लाईव्ह. पण सकाळी सकाळी घेतली दादा. सकाळी नाश्ता असतो ना सात वाजता, भोसले आजीची कचोरीचा मी लाईव्ह घेतलेली आहे दादा सकाळी. दादा जेवण झालं का तुमचं? खूप संख्येने तुम्ही लाईव्हला येता, सर्वांना विनंती करतो की जो कोणी लाईव्ह मध्ये असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वांना आग्रहाची विनंती करतो की सर्वांनी लाईक डन करा आणि कमेंट नका थांबू देऊ मित्रांनो, कमेंट करा पटापट.
हाँ जी, आप कहाँ हो? लेकिन एक बात मैं जाने को कुछ लाओ या ना लाओ, मगर एक बात भूलिए मत.
क्या बताओ?
बघू शकता तुम्ही, तुम्हाला अजून पण दाखवतो.
सिर्फ गोल्ड नहीं, मैं पूरी फैमिली के लिए कीर्ति गोल्ड ला रहा हूँ.
हाय दादा, अर्पिता, अर्पिता शेट्टी, अर्पिता शेट्टी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. अं, जेवण झालं का शेट्टी? अर्पिता शेट्टी तुमचं जेवण झालं का? कुठून आहात तुम्ही, कुठून बघत आहात लाईव्ह माझी? कमेंट करून सांगा मला. हे आमचं शेगावचं बस स्टँड आहे, बस स्टॉप, बस स्टँड.
अठ्ठावीस शहाण्णव जळगाव जामोद कालखेड मनोजगाव तिरोडा पातुर्डा वाडा वरवट संग्रामपूर जळगाव जामोद.
बाळाची तब्येत बरी आहे दादा? हो हो दादा बरी आहे आता. अरुण दादा आता सध्या बरी आहे.
अठ्ठावीस शहाण्णव जळगाव जामोद कालखेड वनसगाव तिरोडा पातुर्डा वाडा वरवट
चाललो अकोल्यालाच चाललोय मी, बघू शकता तुम्ही.
बाळाची तब्येत दादा बरी आहे आता. अरुण दादा तुम्ही कसे आहात?
सर्व प्रवाशांना महत्त्वाची सूचना.
तुमचं बाळ आणि तुमचा परिवार कसा आहे दादा?
बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत, तरी प्रवाशांनी बस फलाटावर लावत असताना घाई करू नये.
अर्पिता शेट्टी काय म्हणता? हो झालं झालं तुमचं झालं का? हो हो माझं पण जेवण झालं. जेवण करूनच चाललोय अकोल्याला मी. आता बस स्टॉप वरती आहे, अजून गाडी नाही लागली, पण माझी बाईक आहे इथे.
याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल, पाकिट.
सोन्याच्या वस्तू जसे की चेन, मंगळसूत्र आणि इतर मौल्यवान दागिने लंपास करू शकतात.
माझी बाईक आहे बाबा इथे, बघू शकता.
तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती. राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित.
ही माझी बाईक आहे.
धन्यवाद.
तर जमलं तर बघतो. थोडं ऊन खूप आहे, ऊन बघू शकता तुम्ही, जास्तच ऊन आहे. तर म्हटलं चला बाईकने जाऊयात, नाहीतर मग बसने जाऊयात. अभिषेक नावकर नमस्कार भाऊ. नमस्कार अभिषेक, कसा आहेस? ओके टा दादा टकाटक आहे. ओके ओके दादा, काळजी घ्या दादा. सर्व सर्वांना विनंती करतो की जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अरुण दादा तुम्ही मला मेसेज करा, एक शॉर्ट व्हिडिओला मेसेज टाका, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो. अभिषेक नावकर कसा आहेस मित्रा? मी आहे आता बस स्टॉप बस स्टँडवरती शेगावच्या.
अठ्ठावीस पंच्याण्णव अकोला, अठ्ठावीस पंच्याण्णव अकोला करिता जवळा बाळापूर गाडा अकोला, अठ्ठावीस पंच्याण्णव अकोला, जवळा बाळापूर गाडा अकोला, अठ्ठावीस पंच्याण्णव अकोला, जवळा बाळापूर गाडा अकोला.
अकोला अको अकोला लागलेली आहे गाडी, पण कसं आहे ती स्टॉप घेते सर्व, आपल्याला नॉन स्टॉप पाहिजे, डायरेक्ट एका तासामध्ये अकोला. कुठे चालला भाऊ? अभिषेक नावकार मी अकोल्याला चाललो, अकोल्याला चाललो भाऊ, अकोला चाललोय. त्याच्यामुळे काय करायचं मन म्हणजे दादा तुम्ही, मी ऐकलं नाही दादा. एक शॉर्ट व्हिडिओला ना माझा एक शॉर्ट व्हिडिओ असेल ना, त्या व्हिडिओला तुम्ही कमेंट टाका, म्हणजे मग ते कमेंट टाकली ना तुम्ही तर मला तुमचं चॅनल शोधायला टाइम लागणार नाही दादा. मी लगेच तुमच्या चॅनलला पण सपोर्ट करतो दादा. रट्टी राम गुप्ता हाजे हाजे बरं बरं. सर्वांना कशा सर्व सर्वांचं जेवण झालं का ते पण कमेंट करून. बाईक बाईकने चालला का? बाईकला बाईकनेच जाणार आहे जमलं तर. बघू आता बाय बस जर लागली तर ठीक आहे, नाहीतर मग बाईकने जाणार आहे. पण बाईकने खूप उशीर होतो आणि खूप अवघड आहे बरं उन्हामध्ये. ऊन भरपूर आहे अभिषेक, आपल्या गावाकडे ऊन भरपूर आहे. तुमच्या व्हिडिओला कमेंट टाकू दादा? हो हो टाका दादा. अरुण दादा तुम्ही कमेंट टाकली ना मग मला तुम्हाला शोधायला टाइम लागणार नाही दादा, लगेच मी तुमच्या चॅनलला जाऊन त्याच्यामध्ये हे करतो मी.
अ, पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. जो घाण कमेंट करत असेल त्यांना आपल्याकडे डायरेक्ट एकच उत्तर आहे दादा. अरुण दादाला सांगतोय, लगेच आपण त्यांना ब्लॉक करून टाकतो. आपण अजिबात थांबत नाही दादा वाट बघत. कमेंट टाकली मी दादा तुमची, व्हिडिओ कॉल करून टाकली ना. हो नक्की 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 टाका दादा. मला ट- शोधायला वेळ लागला दादा. आणि सर्वांचं जेवण झालं का सांगा बरं. खूप खूप अ, छान व्हिडिओ बनवतात, लव यू दादा. धन्यवाद धन्यवाद. अ, चव्हाण दादा धन्यवाद. अर्थव दादा धन्यवाद तुमचे. अ, तुम्हा लोकांचा सपोर्ट जरी भेटला तर मी अजून पण छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार दादा. पण सध्या आता दवाखान्याची गडबड आहे, बाय मिसेस दवाखान्यामध्ये आहे आणि अ, थोडी अ, अ, परि म्हणजे अ, धावपळ आहे सध्या चालू दवाखान्याची, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित व्हिडिओ बनवत नाही दादा. पण तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे मी अ, छान छान व्हिडिओ बनवायचे प्रयत्न करणार आहे. फक्त माझं सुखरूप सगळे घरी आले पाहिजेत बस हॉस्पिटलमधून. आणि टाकली बरं बरं बरोबर आहे दादा. गाणं कमेंट करायची कशासाठी? हो तेच तेच, घाण कमेंट नाही करायची दादा. मी काय करतो माहिती आहे का, जो घाण कमेंट करत असेल ना त्याला एकदम ब्लॉक करून टाकतो दादा. कारण तो कसं आहे, तुम्ही प- दहा लोक माझ्याशी बोलताय, त्याच्यामधून एक जर मी, अ, एक जर घाय घाण कमेंट करत असाल ना तर सर्वांची न- अ, म्हणजे लक्ष त्याच्याकडे जातं, तर ते दुर्लक्ष करायला अ, आपण पाहिजेत. आणि ते लक्ष अ, लक्ष द्यासाठीच आणि आपली लाईव्ह खराब करण्यासाठीच ते लोक लाईव्हला येतात, बाकी काहीच नाही दादा. मग एक काम करायचं, डायरेक्ट त्यांना ब्लॉक करून टाकायचं, म्हणजे टेन्शन अजिबात नाही. अभिषेक काय म्हणतात, आता तब्येत कशी आहे माम मामीची? आता बरी आहे मामीची तब्येत बरी आहे, बाळाची थोडी आहे पण तो पण बरा आहे आता सध्या. गेमिंग डी के आशिष हाय भाऊ. डी के दादा स्वागत आहे तुमचं तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. डी के दादा. अरुण पाटील काय म्हणतात, शीतलताईच्या दिसत नाही अजून. शीतलताई, हो शीतलताई केवल दादा नाही दिसत आहेत. एक मिनिट. अ, शीतलताई दिसत नाही आहेत. हो दादा, शीतलताई नाही आहेत अरुण दादा, येतील आता, ते कामात असतील ते, अ, त्याच्यामुळे. अर्थव चव्हाण काय जेवलो दादा, तुम्ही पण अ, स्व- अ, स्वस्थ राहा, या धावपळा पडीतून खूप अवघड होतं. हो हो बघा बघा, लगेच अ, शीतलताईचं नाव घेतलं आणि शीतलताई हजर. वा रे वा. हर्षद हर्षद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. खूप संख्येने लाईव्हला होता. सर्वांना विनंती करतो की पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि चॅनलला जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. दादा मी आले, तुम्ही माझं नाव काढलं, मी लगेच आले, लाईक डन. धन्यवाद शीतलताई. तेच म्हटलं, आत्ताच आपले अरुण पाटील दादा तुमचं नाव घेत होते की कुठे गेलेत म्हणून. शंभर वर्ष आयुष्य शीतलताई तुम्हाला. बरोबर बरोबर तुम्ही अरुण दादा, शंभर वर्ष आपल्या ताईला अं, आयुष्य आहे. आणि शीतलताई काय म्हणतात, अरुण दादा जय हिंद. जय हिंद सर्वांना, माझ्याकडून जय हिंद, आमच्या चॅनलकडून जय हिंद आणि सर्वांना जय हिंद.
अधिक माहितीसाठी कॅनरा बँकेच्या टोल फ्री नंबरला संपर्क करा.
सर्वांनी भरभराटीचे कमेंट करा सर्वांची.
One zero.
जय हिंद शीतलताई, जय हिंद शीतलताई. अरुण दादा असे म्हणतात. आणि दादा मी आताच असं काही नाही अरुण दादा, जेवढे वर्ष जगेल तुमची बहीण तेवढे वर्ष सुखा सुखाचे जावो तुमच्या बहिणीचे, असा आशीर्वाद द्या. हो नक्कीच नक्कीच ताई, आमचा पण तुमच्यासोबत आशीर्वाद आहे ताई. आणि असं काही नाही. आणि आमच्या शीतलताई परत बोलतात, दादा मी आताच लाईव्ह अशी चालू केली, अरुण दादाचा मेसेज वाचला आणि तुम्ही पण माझा नाव काढलं कैलास दादा. हो ना ताई, तुम्ही नसलात ना मी तर नाव काढतोच. आणि आपले अरुण दादा जे आपले रेग्युलरचे येतात ना, आता खानदादा पण नाही आहेत, बघू शकता तुम्ही. खानदादाचं पण नाव काढलं आणि खानदादा पण नाही आहेत. आणि भावाच्या मनातल्या भावना पोचल्या बहिणीपर्यंत. हो ना ताई, बरोबर. ताई जेवण झालं का तुमचं? फिर शीतल ताई जेवण झालं का तुमचं? भावाच्या मनात. आणि सर्वच मित्रांना जय हिंद, सर्वांना जय हिंद आमच्या अरुण दादाकडून. जे जहाँ पे हमें प्यार से बुलाया जाता है वहां पर हमें दौड़े हम दौड़े चले आते. वाव, खरंच ताई, खरंच ताई, बरोबर. <laughs> सहा काय म्हणतात, जय गजानन दादा, जय गजानन. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. येस ए दादा. शीतलताई खूप सुखाचे आणि भरभराटीचे तुमच्या आयुष्य जाईल ताई, देव पाठीशी आहे आपल्या. बरोबर बरोबर बोललात तुम्ही दादा, अरुण दादा, खरंच देव पाठीशी आहे आपल्या. ताई मी आता बस स्टॉप वरती आहे बघा.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल फोन सुरक्षित ठेवा. चोरांपासून गर्दीमध्ये सावधानता बाळगा.
हे ताई शेगावचं बस स्टॉप आहे, बस स्टँड आहे, तुम्ही बघितलं असेल शीतलताई.
प्रवाशांनो, खाजगी एजंटपासून सावध राहा. आपली फसवणूक होऊ शकते.
आणि अरुण दादा हे आमच्या शेगावचं बस स्टँड आहे बरं का.
घरोघरी स्नेह.
अं, शीतलताई, अ, अरुण दादा म्हणतात शीतलताई खूप सुखाचे. हो हो ताई, कुठे चाललात दादा? मी अकोला चाललो दादा. येस ए दादा, मी अकोल्याला चाललोय दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहेत दादा? अरुण पाटील दादा म्हणतात अ, ती मन मन आहे दादा, देव तारी तारी त्याला कोण मारी. बरोबर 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 बोललात दादा अरुण दादा, तुम्ही खरंच लय भारी बोललात. आणि शीतलताई म्हणतात एकोणीस दिवसांनी काय आहे त्यांना सांगा कैलास दादा.
आसामच्या निवडक बासपत्तीपासून बनलेला परिवार फॅमिली ब्लेंड, एकशे पंचवीस वर्ष विश्वासाची, चहाच्या परंपरेची.
अं, एकोणीस दिवसानंतर आपल्या शीतलताईचा बर्थडे आहे.
माझा चहा माझा परिवार.
सर्वांनी आताचपासून आपल्या ताईला बर्थडे विश करा ॲडव्हान्समध्ये. आणि एकवीस तारखेला सर्वजण सर्वांनी हजर राहावे लाईव्हला.
यवतमाळ चौऱ्याण्णव पंच्याऐंशी यवतमाळ.
आपल्याला ताईला स्पेशल आपल्या ताईसाठीच लाईव्ह असणार आहे ती.
बाळापूर अकोला मूर्तिजापूर कारंजा दारव्हा यवतमाळ चौऱ्याण्णव पंच्याऐंशी यवतमाळ करिता.
अनिल दादा, शीतलताई असे म्हणतात. आणि क- शीतलताई म्हणतात कैलास दादा मला दोन मिनिटं द्या, मी अ, गाडी पाठवतो केवल दादांना आणायला.
बाळापूर अकोला मूर्तिजापूर कारंजा दारव्हा यवतमाळ.
नक्की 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 पाठवा पाठवा पाठवा. टेम्परेचर किती आहे आज? खूप खूप आहे.
एक वाजून तीस मिनिटांनी सुटणारी शेगाव येरंडोल बस क्रमांक अठरा अठ्याहत्तर फलाट क्रमांक नऊ वर थांबली आहे.
एस ए दादा खूप आहे बाबा, विचारूच नका. अं, अभय निखिल
ही बस मलकापूर, बोदवड, जामनेर, नेवली मार्गे जाते.
शांतीलाल दादा नमस्कार. तुम गाव दाखवा.
धन्यवाद.
माझं गाव दाखवतो दादा, पण मी आता शेगावला आहे.
अडुसष्ट छप्पन अमरावती अकोट दर्यापूर अमरावती.
शेगावला आहे बस स्टँड वरती. बस स्टँड बघा हवं तर. मला दवाखान्यामध्ये जायचं आहे आता.
अडुसष्ट छप्पन अमरावती अकोट दर्यापूर अमरावती.
तर मी ब- मित्र येत आहे, अं, वाटलंच तर मी बाईकने जाणार आहे, नाहीतर मग अं, बसने जाणार आहे. त्याच्यामुळे दादा थोडासा हे आहे, आता मी घरी नाही आहे, पण संध्याकाळी आल्यानंतर दाखवणार तुम्हाला सर्वांना नक्की. हे बघा माझी बाईक,
वारसा परंपरेचा पण रूप नवे.
ही माझी बाईक आहे. जमलं तर या बाईकने जाणार आहे मी घरी अं, अकोल्याला, नाहीतर मग
रूप नवे.
वारसा संस्कृतीचा पण रूप नवे.
अं, बसने जाणार आहे, पण बस अजून लागलेली नाही आहे.
वारसा शुद्धतेचा, पण रूप नवे.
अठराशे सत्तावीस पासून वारसा महाराष्ट्राचा पण रूप नवे.
शांतीलाल दादा बोला की.
शंभूकाका सराफ ज्वेलर्स अठराशे सत्तावीस पासून परंपरा तीच, रूप नवे. आमचा कस्टमर केअर क्रमांक शून्य सात नऊ सहा नऊ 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 एक आठ दोन सात.
अं, अरुण ताई, अरुण दादा म्हणतात अं, आपल्या राणीताई दिव- दिसत नाही आता अजून. हो ना, राणीताई राणीताई गायकवाड येतील ते, अं, येतील. त्यांना पण टायमिंग जरा आपला चेंज म्हणजे थोडाफार उशीर झाला ना दादा, त्याच्यामुळे. पण ते पण येतील. शांतीलाल दादा हाय. शांतीलाल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. तुमचं जेवण झालं का शांतीलाल दादा? कमेंट करून सांगा बरं. अरुण दादा तुम्ही जेवलात की नाही?
राज्य परिवहन बसमधून विना तिकीट प्रवास करणे हा कायद्याने गुन्हा आहे.
तुम्ही कुठे जात आहे दादा? मी अकोल्याला जात आहे. अकोला हॉस्पिटलमध्ये जात आहे. अरुण दादा, अ, हे शांतीलाल दादा,
प्रवासासमोर सुट्ट्या पैशांची कटकट, युपीआय पेमेंटद्वारे आता तिकीट काढा पटपट.
मी अकोला जात आहे दादा, अकोला. मला बाईकनेच जायचं आहे, पण बघतो.
आता एसटीच्या प्रवासामध्ये फोन पे, गुगल पे यासारख्या युपीआय पेमेंटद्वारे तुम्ही वाहकाकडून तिकीट काढू शकता.
आवाज येत नाही. अं, काय दादा, आवाज येतो का दादा? आता येतो का? कधी कधी होतो नेटवर्क प्रॉब्लेम होतो आणि अं, होतात कधी कधी आवाज वगैरे येत नाही. दादा मी अकोला चाललोय दवाखान्यामध्ये दादा.
आज खाना इतना स्वादिष्ट कैसे बना? क्यों नहीं माशी, मैंने कीर्ति गोल्ड प्रीमियम कुकिंग ऑयल में ही तो खाना बनाया है. कीर्ति गोल्ड संपूर्ण गोल्ड मसाला कीर्ति गोल्ड प्रीमियम कुकिंग ऑयल.
साक्षी कुलकर्णी, मुंबई का पुणे? मुंबई, मुंबई. साक्षी कुलकर्णी, आम्ही मुंबईकर, म्हणजे मुंबईला राहतो.
कीर्ती गोल्ड कार्ड.
गाव माझं शेगाव आहे. शेगावच्या बाजूने छोटंसं गाव, ते गाव आहे माझं आणि मुंबईला राहतो मी. आता सध्या दवाखान्याचा आहे, तर मी आता गावाला आहे तो सध्या. बघू शकता तुम्ही बस स्टँडवर, आपलं शेगावचं बस स्टँड आहे.
सर्व प्रवाशांना महत्वाची सूचना. बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. तरी प्रवाशांनी बस फलाटावर लावत असताना घाई करू नये. याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल, पाकिट.
सोन्याच्या वस्तू जसे की चेन, मंगळसूत्र आणि इतर मौल्यवान दागिने लंपास करू शकतात.
शांतीलाल दादा म्हणतात यस, माझं जेवण झालं.
तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
तुमचं जेवण झालं का? हो दादा, शांतीलाल दादा, माझं जेवण अ, झालं आणि मी जेवण करूनच आता अकोल्याला जायला निघालो आहे.
राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित.
शीतलताई, ड्युटीला कुठे आहात मग?
धन्यवाद.
शीतलताई, ड्युटीला कुठे आहात तुम्ही? तुम्ही कुठे चाललात? अ, साक्षी कुलकर्णी, मी अकोल्याला चाललो. माझी अ, म्हणजे माझी फॅमिली तिथे दवाखान्यात आहे, त्याच्यामुळे मला दवाखान्यात जायचं आहे. तर बस मी आता शेगावच्या बस स्टॉपवरती आहे. बस लागली तर मी बसने जाणार अकोल्याला, नाहीतर मग बाईकने जाणार. स्वागत आहे साक्षी अ, ताई तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तुमचं गावाचं, तुम्ही कुठे राहता ते सांगा. सर्वांनी पटापट कमेंट करा आणि अ, जो कोणी चॅनलमध्ये नवीन असेल त्यांना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शांतीलाल दादा, काय हो बाबा, कुठे चाललात? बाय म्हणताय तुम्ही, कुठे जाताय तुम्ही? संध्याकाळी या बरं लाईव्हला. मी आता अकोल्याला जाणार, तिकडून यायला मला उशीर होणार, पण मी नक्की अ, आठ वाजले तरी पण मी नऊ दहा वाजता लाईव्ह घेणार दादा, नक्कीच.
वाहकाकडे सुट्टे पैसे नसल्यास तिकिटाच्या पाठीमागे तसे लिहून घ्यावे.
सर्वांनी उपस्थित राहायचं दादा. शांतीलाल दादा. ना नाशिक फाटा, नाशिक फाट्याला आहेत ते आता. पहिला दादा कुठे गायब झालेत? बाबा मी इथेच आहे बाबा, मी कुठे गायब होणार? <laughs> शांतीलाल दादा म्हणतात yes yes, okay okay okay. शीतलताई, जेवण झालं का तुमचं?
यश दादा, शांतीलाल दादा नक्कीच या. ओके ताई, आलो तिकडे, अं, तिकडे तर नक्की भेटू. नक्की नक्की भेटा भेटा, आमच्या ताईला भेटा. ताईचा स्वभाव खूप प्रेमळ आहे आणि खूप छान आहे. तुम्ही नक्की भेटा अरुण दादा. ते मला पण भेटायला येणार होतात माझ्या बाळांना बघायला, पण मीच म्हटलं डॉक्टर वगैरे ते अं, काचेमध्ये ठेवलेले आहेत, तर डॉक्टर म्हणतात की कोणाला दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे ते आले नाहीत. नाही ते पण येणार होते ताई- अं, दादा. अरुण दादा, तुम्ही सांगितलं नाही अरुण दादा, दादांना नऊ दिवसांची काय आहे. अरुण दादा, नऊ एकोणीस एकोणीस दिवसानंतर आपल्या ताईचा बर्थडे आहे. शीतलताई कडूचा, आपल्या पी एस I crime ब्रँचच्या पोलीस अधिकारी आपले शीतलताई यांचा बर्थडे आहे एकोण एकोणीस दिवसानंतर, म्हणजे एकवीस जूनला. तर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. तो स्पेशल जो आहे तो बर्थडे, तो अ, जे आपली त्या त्यावेळेची लाईव्ह असणार आहे ते स्पेशल आपल्या शीतलताईसाठी असणार आहे. नाही दादा, व्हायचं का अं, कामच करत आहे. तुमची लाईव्ह दिसली म्हणून काम नंतर करते. नाही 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 ताई, करा काम. मला पण आता बा <laughs> माझी पण आता बस लागली ना तर मी पळत जाणार ताई, कारण तिकडून यायला दहा वाजता ताई, आणि हायवे खूप मोठा आहे, तिकडे खूप अं, भारी गाड्या फिरतात बाबा, मला खूप भीती वाटतं. त्याच्यामुळे मी परवाच्या दिवशी आलो तर जीवात जीव घेऊन आलो ताई. मला लय अं, समोरून मी इकडून चाललो फास्टमध्ये, तो आउट साईडने माझ्या अंगावर येत होता बाईक टू व्हीलरवाला, त्याची फॅमिली होती. तर बरं झालं ताई मी त्याला अं, टिप टिपटॉप दाखवलं, त्याच्यामुळे आम्ही दोघं, मी ब्रेक मारलेत, मी वाचलो आणि तो पण वाचला. त्याच्यामुळे म्हणलं बाईकने जर जाणार तर पाच वाजताच तिकडून निघणार अकोल्यावरून. औरंगाबादला कधी येणार यात आहे? अं, शांतीलाल दादा, नक्कीच एखाद्या वेळेस जर आलो तर औरंगाबादला येत- येणार आणि तुमची सर्वांची भेट घेणार. काय एकोणीस दिवसात काय म्हटलं तरी समजलं नाही मला. एकोणीस दिवसानंतर एकवीस तारखेला, एकवीस जूनला आपल्या ताईचा बर्थडे आहे. शीतल ताईचा बर्थडे आहे अरुण दादा, आपल्या ताईचा. अरुण दादा, आपल्या ताईचा बर्थडे आहे. पी एस I अधिकारी आहेत ना आपल्या क्राईम ब्रँचच्या शीतलताई कडू यांचा बर्थडे आहे एकवीस जूनला. तर सर्वांनी त्या दिवशी उपस्थित राहायचं आहे आणि त्या दिवशी फक्त आपली फक्त स्पेशल आपल्या शीतलताईसाठीच असणार आहे लाईव्ह शुभेच्छा देण्यासाठी. तर त्या दिवशी सर्वांनी भरभराटीचे यायचे आहेत आपल्या लाईव्हला. मी तुम्हाला माझा फोटो पाठवते, मला छान बॅनर तयार करून द्या कैलास दादा. नक्की नक्की ताई, नक्कीच नक्कीच देईल बनवून, तुमचं काही टेन्शन नाही ताई, नक्कीच तुमचं छान बॅनर बनवून देईल मी. हा, मला पाठवून द्या तुम्ही. तर अं, चला आता मी जाऊ का ताई? आता बस लागलेली आहे तिकडे, मी जातो, कारण मग ते सीट फुल झालेत ना शिवशाहीचे, तर आतमध्ये सोडत नाही. जेवढे सीटवर हे जे बसतील ना माणसं तेवढेच घेतील, बाकी मग उभं वगैरे जाऊ शकत नाही ताई. तर मी जातो, जमलं तर मग मी गाडीमध्ये बसल्यानंतर शिवशाहीत बसमध्ये बसल्यानंतर लाईव्ह घेणार. तोपर्यंत चला घ्या काळजी. आलो तर येईल लाईव्हला, नाहीतर मग रात्रीच्या वेळेस नक्कीच येईल मी तुम्हाला. हो हो ताई, तुम्ही इंस्टाग्रामवर आहे? हो हो शांतीलाल दादा, मी इंस्टाग्रामवर आहे. ओके ताई, शीतल ताई, अरुण दादा, केवल दादा येतील तेव्हा येतील. शांतीलाल दादा, सर्वांना मी तुम्हा सर्वांची आता रजा घेतो. माझी गाडी लागलेली आहे, तोपर्यंत चला बाय. भेटूयात संध्याकाळच्या लाईव्हला. काळजी घ्या ताई. Okay bye.